दादा आम्ही आता तुम्ही फक्त काळजी घ्या, आम्ही सरकारवर प्रेशर वाढवत आहोत. त्यांचं सिस्टम आज संध्याकाळी पण येतो म्हणजे असं काय सांगितलं का आपल्याला?
हम्म.
हो, म्हणजे वरिष्ठ कोणतरी जबाबदार माणूस आला पाहिजे ना.
वरून पाणी घेता आला तर घ्या बरं का, पण थोडं बी गिळता आलं तर घ्या पाणी, वरून घेणं गरजेचं आहे पाणी.
तो वरून पाणी घ्या. तुमची गरज आहे, तुम्ही चांगले तर सगळं चांगलं आहे. तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन करा सर. आम्ही सगळे सोबत आहेत, बाकीचे म्हणजे बाकीचा विषयच नाही काय. आम्ही बाबांना बोलतो, बाबांचं तर आहे का आमचं नसतं आहे बाबा, बाबांचं तर मला आपलं सगळ्याला ठेवावं लागणार.
गिळताना त्रास जर होत असेल ना दादा, तर किमान बघू तर द्या डॉक्टरले, कशामुळे व्हायलंय काय,
त्यात परत इन्फेक्शन काहीतरी होईल,
इन्फेक्शन ही झालं असलं तर चेक तरी करू द्या.
हम्म.
त्रास आहे, तपासू तर द्या. आम्ही थांबतो दादा.